10 मार्चला बुलढाणा कडकडीत बंद, शिवजयंती उत्सव समितीने दिला हाक. मस्साजोगचे सरपंच संतोष बापू देशमुख यांची अतिशय नृशंस अशी हत्या करण्यात आली. या हत्याकांडाचे फोटो व्हायरल झाल्यानंतर अख्ख्या महाराष्ट्रात संतप्त झाला आहे. प्रत्येकाचे काळीज चिरणारे ते फोटो आहेत. या नृशंस घटनेच्या निषेधार्थ व मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा द्यावी या मागणीसाठी शिवजयंती उत्सव समितीच्या वतीने सोमवारी दिनांक 10 मार्च रोजी बुलढाणा बंदची हाक देण्यात आली आहे. यानिमित्त प्रसारमाध्यमांशी बोलताना शिवजयंती उत्सव समितीचे अध्यक्ष राजेंद्र काळे यांना अक्षरशः गहिवरून आले. डबडबलेल्या डोळ्यांनी ते एवढंच म्हणाले की, अमानुष मारहाणीत जखमी झालेल्या स्वर्गीय संतोष देशमुखांनी जीवाच्या आकांताने पाणी मागितले तर ते क्रूरकर्मा त्यांच्या तोंडात मुतले. त्यांना आता जेलमध्ये पाणी नाही तर मूत पाजला पाहिजे. बुलढाणा हा चळवळीचा जिल्हा आहे. हा जिजाऊ माँसाहेबांचा मातृतीर्थ जिल्हा आहे. राज्यात जेव्हा अशा काही संवेदनशील घटना घडतात तेव्हा त्याचे पडसाद हे या जिल्ह्यात उमटतात. झालेल्या घटनेच्या निषेधार्थ सर्वांनी बंदमध्ये सहभागी व्हावे.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.